सर, ही सव्वा इंची रेनगन आहे, हिच्यामध्ये किती क्षेत्र भिजेल? हिला जो तुम्ही दीडचा पाईप वापरला, दोनचा पाईप वापरला चालेल का?
रेन
असं आहे, ह्या रेनगन प्लास्टिक पार्ट आहेत का काही?
हे बघा,
हिच्यात पार्ट सगळे इंडियन आहेत का इटालियन आहेत? निघालो सर, ही रेनगन आहे, आपण रोज घरी घरी काढून ठेवू शकतो का?
हा
समजा शेतावर कोणी हा खोलायला इझी आहे ना?
सर हे बघा, आता तुम्ही हिला एक तर वरतून खोलू शकतात, ओके, खालून स्टँड मधून खोलू शकतात.
हा हा हो, वरतूनच. हा, किंवा खालून. हा, खालून. हा
आता समजा तुम्हाला असं वाटतंय की बुवा हिला खोलायला अजून सोपं पडलं पाहिजे,
हा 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 ह्या बाजूला ऐंशी फूट, ह्या बाजूला ऐंशी फूट.
सत्तर ते ऐंशी फूट एका बाजूला, एकशे सत्तर ते एकशे ऐंशी फुटाचा गोलाकार मध्ये ही कव्हर करते.
हा हा कव्हर करते. हा
हा, ज्वारी कधी काळी पडते?
हा हा
जेव्हा पाऊस पडतो. पण तो पाऊस सुरुवातीच्या टप्प्यात पडल्यावर ती काळी पडते का?
नाही,
नाही. ती जेव्हा पन्नास टक्क्यापेक्षा ते त्याचं हे बी किंवा त्याचं जे आपण बीज म्हणावं लागेल ते विकसित होतं आणि त्याच्यानंतर
बी. हा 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 जेव्हा त्याला त्याला आमच्याकडे वस्ते म्हणून बोलतात.
बरोबर त्याच्यानंतर पाऊस पडला तर ती काळी पडते.
हा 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 हा
ओके, आता पावसाचं तर आपल्या हातात नाहीये, पण मी तुम्हाला एक अजून सांगतो की निसर्गाची पण अशी रचना आहे की ज्या वेळेस त्या पिकाला पाण्याची गरज नाहीये त्यावेळेस म्हणजे पाण्यामुळे तिला नुकसान होणार आहे, त्यावेळेस त्या पिकाला पाण्याची सुद्धा गरज नसते.
नाही नाही, नुकसान होत. पण यंदा मी विचार केला सोड पाणी नाही करायचं, अजिबात नाही, बंदच केला.
पट पाणी नाही द्यायचं जमिनीवर.
मी त्याच्या सरी पण काढली, गेल्या वर्षी सऱ्या काढल्या.
सर काय असं काय कारण आहे की तुम्ही पटपाणी द्यायला नाही म्हणतायत?
हा हा अहो, पाणी वेळ किती जातो, पाणी किती फुकट जाते, लाईट बिल लाईट बिल वाढलं, मनुष्य आता नाही नाही, मुंबई काय पाचशे रुपये, आम्ही आता भात शेतीला पाचशे रुपयांनी तीन टाइम जेवायला देतो.
आणि मनुष्यबळ तुमच्या एरियात माणूस नाही भेटत, सर्वे जो झाला तो म्हणतो चलो मुंबई. तुम्ही कुठून आले आणि तुमचं नाव काय?
हा, माझं नाव परशुराम कृष्णा पाटील, मुक्काम मुसारणे, पोस्ट वा तालुका वाडा, पोस्ट मेट, जिल्हा पालघर. हा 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 रेनगाला.
बर, तिथून आले तुम्ही रेनगन घ्यायला जळगावमध्ये.
सर, ही सव्वा इंची रेनगन आहे, हिच्यामध्ये किती क्षेत्र भिजेल?
सर ही जी सव्वा इंची रेनगन आता मी तुम्हाला दाखवली किंवा शेतकरी बंधूंना व्हिडिओमध्ये दिसते, तर ही शेत एक रेनगन रेनगन काय आहे तर तुषार सिंचनाचा एक प्रकार आहे, बरोबर.
हा हा होय. हा
तर ह्या रेनगनच्या पूर्ण पॅकेजमध्ये रेनगन येईल, रेनगनचं स्टँड येईल, प्रेशर मीटर येईल, प्रेशर मीटर कॉक येईल आणि तुमच्या पी व्ही सी पाईपलाईनला लावायची अटॅचमेंट, हा पूर्ण सेट आम्ही आठ हजार रुपयाच्या आसपास देतो.
हा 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 हा
तर ह्या एका सेटअपमध्ये तुम्ही चार ते पाच एकर तुम्ही क्षेत्र भिजवू शकता.
हा
आता हे कसं भिजवू शकता किंवा हिच्यात काय अडचणी येतील किंवा काय फायदा आहे हे सांगतो. तर सर बघा, कुठलंही तुषार सिंचन, sprinkler इरिगेशन म्हणजे तुषार सिंचन आहे, तर कुठलंही sprinkler इरिगेशन असो, तुषार सिंचन असो, तर हे उचल साचर करण्याचं तंत्रज्ञान असतं.
तुषार सिंचन. हा हा
म्हणजे ड्रीप इरिगेशन हा फिक्स ॲटम आहे की बाबा एकदा फिट करून दिला की फिट करून दिला.
फिक्स. हां हां.
पण तुषार सिंचनाला कसं असतं की तुम्ही एका ठिकाणी लावायचं, तिथे तिचा वापर करायचा, तेवढा एरिया तुमचा इरिगेशन झाला, मग दुसरीकडे जायचा.
हां. क कवर कवर करून दुसरा कवर करायचा. हां.
आता मी जेव्हा म्हणतोय चार एकर, तर हे क्षेत्र सहा एकरपर्यंत पण वाढू शकतं, आठ एकरपर्यंत पण वाढू शकतं.
होय. हां. हां.
पण हिच्यात अडचण काय येते की तुमच्याकडची जमीन की जिची माती पकडायची क्षमता कशी आहे, तुम्ही जे पीक लावलंय त्याला किती प्रमाणात पाणी पाहिजे, किंवा तुमच्याकडचं तापमान.
हां हां. हां.
आता आमच्याकडे मे महिन्यात फोर्टी सेवन म्हणजे सत्तेचाळीस डिग्रीपर्यंत टेम्परेचर जातं. तर मग त्यावेळेस काय होतं की समजा तुम्ही एका एकरला सिंचन केलं, दुसऱ्या एकरला केलं, तिसऱ्या एकरला केलं आणि तोपर्यंत जर पहिला एकर सुकून जातंय, मग तुमचा प्रश्न पडेल की आता पहिल्या एकरला करू का चौथ्या एकरला करू.
आमच्याकडं पण तेवढंच असतं. हां. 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 हां.
पण आजपर्यंतचा माझा अनुभव बघ बघितला तर हे साधारण आठ हजार रुपयाची जो पूर्ण सेट आहे, मी पूर्ण सेटचा उल्लेख करतोय, याचंही कारण देईल मी.
हो, बरोबर. हां हां.
तर याच्यामध्ये तुम्ही चार एकरपर्यंत सिंचन करू शकतात.
हां हां, माझ्याकडे क्षेत्रात चार एकरच आहे तर लागवडीचा.
बरं बरं
हां, तर हिला जो तुम्ही दीडचा पाईप वापरला, दोनचा पाईप वापरला चालेल का?
रेनगन स्टँडमधला विषय करताय तुम्ही.
हां हां हां.
मला ऑफ कॅमेरा एक प्रश्न विचारला होता की हे स्टँड तुम्ही तिकडे गावाला बनवू शकतात का?
हां. हां.
तर सर बघा, ही जी रेनगन आहे ना, ही एक इम्पॅक्ट स्प्रिंकलरचा प्रकार आहे.
हां. हां.
इम्पॅक्ट sprinkler म्हणजे काय, तर ती जी फ्लॅप आहे ना, ती फ्लॅप जाते आणि येऊन तिच्यावर आदळते आणि जेव्हा ती तिच्यावर टक्कर देते ना, तेव्हा ती रेनगन ठराविक प्रमाणात पुढे सरकते.
हां. हा हा. हां. होय.
तर ही जी रेनगन आहे, ही गोल फिरायची जी मुवमेंट आहे ही त्या फ्लॅपवर आहे.
हां हां.
आता काय होतं की आम्ही इथे जेव्हा हे स्टँड बनवतो ना, तर आम्ही तिला बॅलन्स केलेलं असतं.
हां, बरोबर.
कारण समजा तुमचं बॅलन्स नाही आहे तर मग कुठेतरी ती आदळते, त्या बाजूला तुमच्या वेल्डिंगचे सहा डाग एक्स्ट्रा आहे, तर ती त्या बाजूला जास्ती गोल नाही फिरणार, तिथे ती थोडी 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 जाईल, तर त्या एरियात जास्ती पाणी होईल आणि जिकडे बॅलन्स कमी आहे तिकडे ती जोरात फिरून जाईल.
बरोबर. हां हां. हां. होय. हां.
तर कोइफिशियंट ऑफ इफिशियन्सी म्हणजे आता ह्या ॲक्च्युली ही जी टर्म आहे ना, ही जगभरात sprinkler इरिगेशन करता सर्वात जास्ती वापरली जाते की बाबा त्या स्प्रिंकलर एरियाचा जो पण कॅप्चर एरिया आहे त्या एरियामध्ये तिने सारखं प्रमाणात पाणी मारलं पाहिजे त्या स्प्रिंकलरने.
हां. बरोबर आहे.
तर तुम्ही जर समजा तिथे बनवलं, ते बॅलन्स झालं, ते परफेक्ट झालं तर काही म्हणणं नाही आमचं.
हां हां.
पण समजा ते नाही झालं तर तुमची कंप्लेंट येईल की का हो तुमची रेनगन कुठे जास्ती पाणी मारते, कुठे कमी पाणी मारते.
हां.
मग त्याच्यावर आमच्याकडे उपाय नसेल.
नाही नाही.
आणि कसं असतं की बरेच लोक आता विचारतील की रेनगन तर मग तुम्ही फक्त ठराविक एरियातच फिरवताना.
ना, आता मी घेताना पुरा सेटच घेणार आहे.
मग नंतर वापरल्यावर तुम्ही बघू शकतात.
आणि सर, मला विचारायचं असं आहे, ह्या रेनगन प्लास्टिक पार्ट आहेत का काही?
हे बघा, ह्या रेनगनला तीन किंवा चारच प्लास्टिक पार्ट आहेत आणि त्याच्यापैकी एकच पार्ट असा आहे की तो डॅमेज होऊ शकतो.
हा. हा.
बाकी कुठलाही प्रॉडक्ट जे पार्ट आहे ते आजूबाजूने मेटलने कुठे न कुठे कव्हर आहे.
हा. हा.
आता हा एक जो पार्ट आहे हा पण कधी खराब होईल, तर समजा चुकून तुमची रेनगन पडली आणि तो पार्ट नेमका दगडावर आला, कारण माती इथं काहीच टेन्शन नाही.
हा. पडली. हा. हा. हा.
म्हणजे आजपर्यंत समजा आम्ही एक लाख रेनगन विकले असतील तर हार्डली दहा रेनगनची तो कंप्लेंट आहे, त्याची तुम्ही चिंता करायची नाही.
हा. हा. हा.
चुकून काही तशी कंप्लेंट आली तर आम्ही तो पार्ट तुम्हाला देऊ.
हिच्यात पार्ट सगळे इंडियन आहेत का इटालियन आहेत?
सर आता ही जी रेनगन आहे ना, ही रेनगन तर आम्ही दोन हजार अकरापासून विकतोय, पण आत्ता ही रेनगन पूर्णपणे भारत निर्मित आहे, बाहेरून आम्ही काही आणत नाही.
हा हा. हा. जशी अ, जैन इरिगेशनच्या इटालियन पार्ट आहेत.
जर मी आत्ता तुम्हाला शब्द काय वापरला, तुम्ही स्टँडचा जो प्रश्न विचारला ना, तर मी तुम्हाला शब्द काय वापरला की तुम्ही आधी एक सेट वापरा, मग तुम्हाला कुशलता आली, तुम्हाला त्याच्याबद्दलचं नो how समजलं तर मग तुम्ही बनवू शकतात, बरोबर?
हा. हा हा. हा हा. हा हो. बरोबर. हा हा. हा.
सर उगीच काही नाही म्हणायला काही लागत नाही की हा सर हे भारी आहे ते भारी आहे, पण काय सर आम्ही इंजिनियर आहे, आमच्या इंजिनियरमध्ये एक म्हण आहे की simple thing is always work.
हा.
म्हणजे तुम्हाला किस्सा माहीत असेल की नाही माहीत नाही, पण जेव्हा सायकल बनवली ना तर त्या बनवणाऱ्यांनी खूप वेगवेगळ्या प्रकारे सायकली बनवून पाहिल्या आणि ते खूप दिवस लागत होते.
हा. हा.
पण जेव्हा सिम्पल सायकल बनली की बाबा दोघी टायर सारखे एक सीट बसायची, तर ती एकदम रन झाली जोरात.
हा. हा. हा.
नाही तर पूर्वी काय व्हायचं, कोणी पुढचं टायर छोटं करतंय, कोणी मागचं टायर छोटं करतंय, उगीच काहीतरी कॉम्प्लिकेशन वाढवून आहे ना काही फायदा नसतो.
हा. हा.
आणि मी तुम्हाला परत सांगतोय की जेव्हा मी हा उल्लेख करतोय की एक लाख रेनगन मागे दहा रेनगनची कंप्लेंट येते, आणि मी तुम्हाला गॅरंटीने सांगतोय की ती कंप्लेंट पण फक्त एखादा बाहेरचा पार्ट शेतकऱ्याच्या हातून ती रेनगन पडली म्हणूनच कंप्लेंट आली आहे.
हा. हा. पडली तर. हा हा.
बाकी मॅन्युफॅक्चरिंग काही डिफेक्ट निघाला किंवा इंटरनल काही पार्ट खराब झाला म्हणून आजपर्यंत एकही सिंगल कंप्लेंट आलेली नाही.
हा.
याचं उदाहरण असं देऊ इच्छितो मी की सर बघा, मध्ये काय तर गिअर्स आहे, बरोबर?
हा. हा.
आता तेच गिअर आपल्या समजा मशीनमध्ये वापरले, इंजिनमध्ये वापरले, तुमच्या मोटरमध्ये वापरले, आता तिथे ते गिअर बारा बारा तास कंटिन्यू चालतात दिवसभरातनं, बरोबर?
हा.
आणि त्याची तिथे लाईफ वीस वर्ष किंवा दहा वर्ष आहे, तर त्या मानाने तर इथे ते बिलकुल नाही चालत ना.
हा.
प्लस तुम्ही बघितलं असेल की काही रेनगन आहे ना खूप जोरात मुवमेंट करतात.
हा.
सर इंजिनिअरिंगमध्ये कसं आहे की जेवढं तुमची मुवमेंट स्लो असेल, जेवढं व्हायब्रेशन कमी असेल, तितकी ती वस्तू जास्ती चालते.
हा. जास्त चालतंय.
तर तुम्ही ही बघा रेनगन एक स्टेबल आहे, व्यवस्थित आपल्या स्पीडने काम करत राहते, कुठे जास्ती तिच्यात फास्ट मुवमेंट नाही आहे, काही नाही आहे, काही नाही आहे, त्याच्यामुळे या रेनगनची लाईफ भेटते.
हा. हा. नाही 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 नाही. हा. हा.
अजून काही सर?
आ, हा, मी काय सर, ही रेनगन आहे, आपण रोज घरी घरी काढून ठेवू शकतो का?
हा
समजा शेतावर कोणी हा खोलायला इझी आहे ना?
सर, हे बघा, आता तुम्ही हिला एक तर वरतून खोलू शकतात, ओके, खालून स्टँडमधून खोलू शकतात.
हा हा हो, वरतूनच हा, किंवा खालून. हा, खालून हा
आता समजा तुम्हाला असं वाटतंय की बुवा हिला खोलायला अजून सोपं पडलं पाहिजे, तर इतकं सोपं आहे सर की एक युनियन आपण विकत घेतली, बरोबर.
हा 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 युनियन विकेट. हा हा
तर युनियन कशी असते की दोघी त्याचे तोंड फिक्स आहे, तरी ते फिरवलं की उघडते.
हा हा
आता तुमच्या शेतात किती पॉईंट निघतील? तीन निघतील किंवा चार निघतील, ओके.
तीन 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 हा हा
तुम्ही चार ठिकाणी युनियन लावून द्या, बरोबर.
हा हा
समजा तीन युनियनचा वरचं जे तुकडं आहे ते वाया जाईल तुमचं, कारण एका युनियनचं तुम्ही या स्टँडला लावाल, बस झालं.
हा हा स्टँड लावला. हा
हे आणि तिथे ठेवलं, फिरकी फिरवली की झालं.
हा झालं,
तुम्हाला जेव्हा काम आहे तेव्हा तुम्ही घरी घेऊन म्हणजे वापरा, जेव्हा काम नाही तेव्हा उघडून घरी घेऊन जा.
बरोबर. हा हा हा
इतकं सोपं आहे. मी आत्ता काय बोललो की उगीच आता मागे एक मी पण बघितलं की ते अशी एक की येते आणि तिच्यात वरतून हा स्टँड टाकायची सोय असते.
हा
आता ती की आणि ते स्टँडच तीन हजार रुपयाचं आहे.
हा हा
आम्ही लँडस्केपमध्ये ते देतो, पण शेतकऱ्यांना त्याची गरज नाही ना.
हा नाही नाही.
तुम्ही एक युनियनवर काम करून घ्या.
हा हा
लँडस्केपमध्ये कसं आहे की तिथे दिखावा असतो, आपल्या शेतात कोणाला दाखवायचं आहे असं.
बरोबर आहे.
अजून काही प्रश्न सर?
अं, अजून सर ह्या बाजूला ऐंशी फूट, ह्या बाजूला ऐंशी फूट.
सत्तर ते ऐंशी फूट एका बाजूला, एकशे सत्तर ते एकशे ऐंशी फुटाचा गोलाकार मध्येही कव्हर करते.
हा हा कव्हर करते. हा हा.
हा,
पावसाळ्यात जर वापरायचं झालं तर सदा आम्ही सोड सोड पाणी करतो पावसाळ्यात.
हे बघा, ती रेनगनला काही तुम्ही भर थंडीत बी लावलं तर ती कंप्लेंट देत नाही.
हा काय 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 ना ना हा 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 हा
आमची रेनगन फार छान आहे वा, तुम्ही तिला भर उन्हात जरी दिवसभर उभी ठेवली तरी ती कंप्लेंट नाही देणार, ती चांगली काम करेल. आता काय सर, या कुठल्याही टेक्नॉलॉजीमध्ये ना आपल्याला ठरवायचं असतं की त्या कंडिशनला आपल्या पिकाला पाणी देऊन फायदा आहे का तोटा आहे. म्हणजे आता आमच्या एरियात कपाशी होते, तर कपाशी जेव्हा त्याचं बोंड उमलतं तेव्हा पाऊस पडला तर पिकाला नुकसान होतं.
हा हा
तर मग जेव्हा पाऊस पडतोय ते आपल्या हातात नाहीये, पण इथे तर आपल्या हातात आहे की बाबा आता आमचे शेतकरी काय करतात, बोंड उमलीपर्यंत हिचा वापर करतात, एकदा तिचं ते बोंड उघडलं की मग तिचा वापर बंद करतात.
हा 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 सर, ही ज्वारी आहे, ज्वारीच्या बोंडाला काही नाही ना, नाहीतरी. हा हा हा
सर मी परत तुम्हाला तेच सांगतोय बघा, ज्वारी कधी काळी पडते?
हा हा
जेव्हा पाऊस पडतो. पण तो पाऊस सुरुवातीच्या टप्प्यात पडल्यावर ती काळी पडते का?
नाही,
नाही. ती जेव्हा पन्नास टक्क्यापेक्षा ते त्याचं हे बी किंवा त्याचं जे आपण बीज म्हणावं लागेल ते विकसित होतं आणि त्याच्यानंतर,
बी हा हा जेव्हा त्याला त्याला आमच्याकडे वस्ते म्हणून बोलतात.
बरोबर, त्याच्यानंतर पाऊस पडला तर ती काळी पडते.
हा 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 हा
ओके. आता पावसाचं तर आपल्या हातात नाहीये, पण मी तुम्हाला एक अजून सांगतो की निसर्गाची पण अशी रचना आहे की ज्या वेळेस त्या पिकाला पाण्याची गरज नाहीये त्यावेळेस म्हणजे पाण्यामुळे तिला नुकसान होणार आहे, त्यावेळेस त्या पिकाला पाण्याची सुद्धा गरज नसते.
नाही नाही. नुकसान होत. हा बरोबर.
म्हणजे मी तुम्हाला विचारतो की जेव्हा तुमचे ते वसते ना, वसते येतं किंवा चांगल्या कंडिशनमध्ये प्रगती होते तेव्हा तुम्ही ज्वारीला पाणी देतात का?
हा बस. हा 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 हा.
तर उत्तर नाही, तेव्हा गरज नसते, बरोबर?
ना नाही नाही नसते नसते साहेब, बिलकुल नसते.
तसंच आहे सर. मग जेव्हा तुमचं वसते तिथे जागेवर येईल ज्वारीचं, तेव्हा तुम्ही हिचा वापर पण करणार नाही, कारण तेव्हा तुमच्या पिकाला गरज नाहीये.
हा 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 हा
आणि जेव्हा तुमच्या पिकाला गरज आहे तेव्हा या रेनगनमधून पाणी पडलं, बरोबर, तर तुमच्या पिकाला नुकसान पण नाही होणार आहे.
हा.
असं
गेल्या वर्षी पण माझा प्लॉट ज्वारीचा होता. मी सत्तर टन ज्वारी विकली या याच. पण यंदा मी विचार केला सोड पण नाही करायचं, अजिबात नाही, बंदच केला.
पट पाणी नाही द्यायचं जमिनीवर.
मी त्याच्या सरी पण काढली गेल्या वर्षी सऱ्या काढल्या.
सर काय असं काय कारण आहे की तुम्ही पटपाणी द्यायला नाही म्हणतायत?
हा हा. अहो पाणी वेळ किती जातो, पाणी किती फुकट जाते, लाईट बिल लाईट बिल वाढलं, मनुष्य म- आता आ, नाही नाही, मुंबई काय पाचशे रुपये, आम्ही आता भात शेतीला पाचशे रुपयांनी तीन टाइम जेवायला देतो.
आणि मनुष्यबळ तुमच्या एरियात माणूस नाही भेटत, सर्वे जो झाला तो म्हणतो चलो मुंबई. अरे बापरे,
हा, भात शेती बिलकुलच परवडत नाही आम्हाला.
नाहीच बरोबर.
हा हा.
तुम्ही काहीतरी तो तुमचा ढोबरी मिरचीचा अनुभव सांगत होते.
तो ते पालघर मधला आहे.
ओके, ढेमशे मिरचीचा,
नाही नाही, ढेमशाचा आणतो, ढेमसा. हा, ढेमसे नाही, ढेमसं भाजीचं फळ आहे ते बा, तिंडा बोलतात त्याला.
बरोबर.
तुम्ही बघितलं मी फोटो दाखवा.
हो मला माहिती आहे ना,
हा हा हा. फार सुंदर पीक आहे, पण माणसामुळे सोडून दिलं.
फक्त मजूर भेटत नाही म्हणून.
मार्केट पन्नास रुपये व्यापारी माझे खेचून घ्यायचे पैसे.
सर किती फायदा झाला होता एक एकरला साधारण किती प्रॉफिट?
साधारण एक एकरला एक लाख रुपये मिळाले ते.
सर आता एक म्हणजे आता मी पण एक प्रश्न विचारतो, मी भरपूर शेतकऱ्यांना हा मुद्दा लक्षात आणून द्यायचा प्रयत्न करतो की बऱ्याच ठिकाणी ना बरेच लोक असा युक्तिवाद करतात किंवा असं ॲडव्हर्टायझिंग करतात की आमचं बियाणं वापरलं म्हणून शेतकऱ्याला एक लाख रुपये एकर फायदा झाला, आमचं स्प्रे घेतला म्हणून शेतकऱ्यांना एक लाख रुपयाचा फायदा झाला.
हा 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 हा
मग मी असं का नाही बोलायचं की आमची ठिबक वापरली तर तुमचं तेवढं पीक एकदम उत्तम येईल?
हा.
हे चुकीचं आहे ना.
नाही.
म्हणजे ह्या गोष्टीतनं मी सांगू इच्छितो सर्वांना की शेतीमध्ये सर्व गोष्टी जुळून येतील तेव्हा शेतकऱ्याला फायदा होईल, नुसतं एखादी वस्तू वापरून फायदा नाही होणार असं.
हो बरोबर. हा हा हा. हो बरोबर आहे. नाही नाही नाही. हा.
तर सर तुम्हाला असं का वाटलं की बुवा ही रेनगन घेण्यासाठी इतक्या दूर गेलं पाहिजे?
सर, आपला व्हिडिओ, तुमची माहिती रोजची मी बघतो. तुमच्याकडे येणारे शेतकरी त्यांचे त्यांचे प्रश्न तुम्ही सोडवता, हे मला आवडलं म्हणून मी इथपर्यंत आलो.
बरोबर.
हा
म्हणजे मलाही तेच की सर शेतकरी इतक्या दुरून येतात ना तर मग त्यांचं समाधान झालं पाहिजे, नाही तर मग उपयोग काय?
हा हा हा. समाधान झालं. हा हा.
आणि ही व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश पण तोच असतो.
आता माझे मित्र माझ्या पाठीमागे, आपण कृषी प्रधान जाऊ पुण्याला, मी तुमच्याकडे विचारलं तुमचा स्टॉल आहे का?
हां
नाही. मी म्हटलं मी आता heera agro जाणार.
सर, आम्ही सुरुवातीच्या वेळेस कृषी प्रदर्शनांमध्ये सहभाग घेतले, पण आत्ता विषय असा आहे की एक कृषी प्रदर्शनात जर जायचं तर अडीच ते तीन लाख रुपये खर्च येतो.
हा हा हा. हा हा बरं स्टॉल.
आणि पूर्वी काय व्हायचं सर की फक्त नाशिक, पुणा असे दोन तीन प्रदर्शनच छान व्हायचे, लोक तिथे उत्साहाने यायचे.
हा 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 हा
आता प्रत्येक तालुक्यात होतं, प्रत्येक जिल्ह्यात होतं, मग तेच तेच रिपीट काय करायचं आणि खर्च वाढवाय.
जिल्हा हा तेच तेच तेच.
बघा सर, शेवटी खर्च जर मी करेल तर शेवटी मला माझे मग किंमत वाढवावी लागेल, मला काहीतरी तुमच्याकडनंच पैसे वसूल करावे लागतील.
हा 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 नक्कीच. हा हा हा.
म्हणून मग आम्ही टाळतो तिथे जाणं की बाबा आम्ही आता प्रत्येक म्हणजे जे कोणी ही व्हिडिओ बघत असतील त्या कृषी प्रदर्शन आयोजकाला आता आम्ही काय विनंती करतो,
मी तर तुमचा व्हिडिओ मी किती लोकांना टाकला आमच्याकडं. मग आता माझ्या शेतात पोहोचला का?
बरं
मी इथलं पोहोचलो, मग तुझी चालू दे, मग मी घेईन म्हणतोय.
मग येईल.
हा, नाही तर चालेल चालेल.
तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी उलट त्यांना म्हणतो की बाबा नो, तुम्हाला जर उलट आता असं काही नॉलेज वगैरे शेतकऱ्यांना द्यायचं आहे आणि त्यांची इच्छा आहे की आम्ही त्यांच्या प्रदर्शनात यावं, तर त्यांनी त्यांनी आम्हाला आमंत्रित करावं, आम्ही जाऊ तिथे फ्री ऑफ कॉस्ट जाऊ मग.
हा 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 हा
तर सर आता तुम्ही फार पूर्वीपासून आमच्याशी जुळलेले आणि तुम्ही तर सर्व माहिती घेतली.
हा हो
एक कुठेतरी तुमच्या मनातही आधी हो असेल की बाबा शेवटी इतक्या लांब जायचं कसं किंवा पैसे टाकले तर वस्तू येईल की नाही.
हा हा
तर आता आमच्याशी भेटले, आमचं प्रॉडक्ट इथे स्वतः बघितलं किंवा डेमो बघितला, तर काही आपल्या शेतकरी बंधूंना सांगू इच्छाल किंवा रेनगनबद्दल, हिरा ॲग्रोबद्दल
हा हा. मी मी तुमच्या रेनगनचा आमच्याकडे बराच प्रचार आहे. भर भर भरपूर भरपूर.
प्रचार प्रसार करताय,
हा.
हेच महत्वाचं आहे सर.
आता आता माझं बघितल्यावर लोक नक्कीच घेतील.
नाही नाही
हा, ज्याच्याकडे पाण्याची व्यवस्था आहे ना त्यांनी घ्यावंच रेनगन, बरोबर की नाही?
बरोबर सर.
हा हा
आता तुम्हाला सांगतो, तुमच्याकडे अजून एक प्रॉब्लेम समजला नाहीये, पण आमच्याकडे पण असा एरिया आहे की जिथे मुबलक पाणी आहे, तीन तीन नद्यांचा मधला एरिया किंवा दोन नद्यांचा मधला एरिया आहे.
हा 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 हा
पण शेतकऱ्यांच्या लक्षात काय आलं की जेव्हा खूप सारं पाणी दिलं जातं ना, आज काय होतं की पाणी आपण जमिनीच्या खालून घेतोय, तर जमिनीत जे काही घटक विरघडलेले ते पण वर येत आहेत आणि आपली जमिनीची सुपीकता कमी होते.
हा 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 कमी. हा.
तर आपण जोपर्यंत अशा टेक्नॉलॉजीचा उपयोग करणार नाही तोपर्यंत, नाही तर भविष्यात शेती करता नाही येणार,
आता आमच्या युरियानी युरिया टाकून पाणी जमीन एवढी कडक झाली ना का ती नांगरायला जीवावर जाते. हा हा
नांगरायला जीवावर. तर ह्या टेक्नॉलॉजीचा उपयोग करून आपण थोडी म्हणजे आज जरी वाटत असलं की आज आपले पैसे खर्च होत आहे, पण ही भविष्याची तरतूद आहे, नाही तर भविष्यात एवढाच खर्च परत ती जमीन दुरुस्त करायला येईल.
हा हा हा. अहो, एक एका सीझनला हिचे पैसे वसूल होऊ शकतात, कारण तेवढी आपली मॅनपॉवर वाचते, मजूर खर्च वाचतोय.
वसूल. बरोबर.
हा हा.
आणि डिपेंडन्सी नाही कोणावर की बाबा तू येशील तर हे काम नाही बाबा.
संध्या संध्याकाळी दोनच तास काम करत आहे, नाही उन्हात जायची गरज.
बर बरोबर, हे फार महत्वाचं आहे, नाही तर
हा हा. आणि माझं कसं सगळं घरासमोरच आहे, बाहेर लांब कुठं जावं लागत नाही, कोणाच्या जागेत पण जावं लागत नाही.
ओके चला, बढिया आहे बढिया आहे.
हा हा.
तर हे बघा, आता तुम्ही आमचा सर्व बोलणं ऐकलं आणि जर तुम्हाला ह्या प्रॉडक्टबद्दल अजून माहिती पाहिजे असेल तर इथे दोन व्हिडिओ तुम्हाला माझ्या दिसतील, त्या व्हिडिओ पण तुम्ही बघा, तुम्हाला ह्या रेनगनबद्दल अधिकची माहिती नक्की भेटेल. धन्यवाद.